आनंदभाई ठाकूर असतील, इथले आमदार आपले शहापूरचे दरोडा साहेब असतील, यांना विनंती केली. तालुका अध्यक्ष जयेशजी असतील, रोहिदास शेलार असतील, यांना विनंती केली का आपणही नगराध्यक्ष पदासाठी एक चांगला स्वच्छ चेहरा दिलेला आहे वाड्याला, तर जो चेहरा कुठल्याही ठेकेदारीचं काम करणार नाही, त्याच्या कुटुंबातीलच नाही, आमच्या नातेवाईकातीलही कुठला माणूस कुठं काम करणार नाही. आता एवढ्याच आम्ही एका आदिवासी पाड्यावर गेलो होतो, तिथल्या भगिनी म्हणत होत्या का एक संभाव्य उमेदवार आहेत, कालच त्यांच्या पक्षाच्या नेत्याने आमच्यावरती आगपाखड केली. त्या त्या ने उमेदवाराच्या पतीने लाईटच्या पोलच्या खालचं फक्त काम केलं आणि लाईट लावलेलं नाही. त्यांनी अशी गैरसोय केलेली आहे की अनेक रस्त्यांबाबत वाडे शहराचा आपल्याला माहिती असेल किंवा कालच आमचे मित्र आदरणीय रविदादा बोलले तर त्यांना आम्ही कागदपत्र पाठवणारच आहेत का सगळ्यात मोठे दरोडेखोर त्यांनी उमेदवारी दिले त्यांचा एका त्यांनी खड्ड्यांचे दहा दहा लाखाचे टेंडर करून कोट्यावधी रुपये या मनोरवाडा भिवंडी रस्त्याचे काढलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर त्यांनी दादांनी सांगितलेलं आहे की अशा भ्रष्टाचारी माणसाला मतदान करू नका. तर आपणही वाडेकरांना लक्षात घ्या की अशा भ्रष्टाचारी माणसाला मतदान होता कामा नये. अजितदादांचं मोठेपण आहे, ज्याप्रमाणे जव्हारमध्ये आमची युती झालेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना युती होऊन एक चांगल्या एक दिलाने काम करतात की जव्हारवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्याचं काम अजितदादांच्या मार्फत होत आहे. त्याप्रमाणे वाडा शहरातही आदरणीय अजितदादा असतील, आनंदभाई असतील, दरोडा साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिंदे साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमच्यासोबत आहे. ही आमच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. अधिक अनेक पक्ष आणखीन एक दोन दिवसात आमच्यामध्ये जोडतील. शेवटी लोक कुठे कोणाचं काम काय, आम्ही निवडणुकीपुरती काम करणारे कार्यकर्ते नाहीत. एकट्या वाड्यामध्ये म्हणायचं गेलं तर साडेनऊशेच्या वरती लाभार्थी लाईव्ह लाभार्थी आहेत. का शाळेतले विद्यार्थी असतील, पेशंट असतील, महिला सक्षमीकरणातून अनेक भगिनींना रोजगार असेल, इतकंच नाही तर पोलीस भरती केंद्र असेल, स्पर्धा परीक्षा अभ्यासिका असेल, जी आज तागायत आमच्यासमोर असलेल्या उमेदवारांच्या कुठल्याही पक्षाने या असं कुठलं विधायक काम केलेलं नाही. त्यांनी पोलीस स्टेशनच्या दलाल्या केलेल्या आहेत, भानगडी लावून खोट्या केसेस केलेले आहेत, परंतु असं विधायक काम केलेलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनात नोकरीला लावलेले आहेत. आम्ही स्टेट बँकेमध्ये जिला मुलगा नाही, वडील नाही, त्या मुलीला ऑफिसर बनवलेले आहे. आम्ही खेड्यापाड्यात गेलं तर एक नंबर वार्डात नुसतं परवा फिरत होतो तर तीन विद्यार्थी पोलीसमध्ये लागले. तर मग ते अंकिता सांबरे असेल, संदेश म्हणून पोरगा होता आणि आणखीन एक मुलगा होता, तीन विद्यार्थी एका पाड्यामध्ये नोकरी लागले. हे विधायक काम आहे आणि हे विधायक काम निस्वार्थपणे गेले अठरा वर्ष आम्ही करतोय. आम्ही छाती ठोकपणे सांगतोय, सरकार सरकारचं काम करतंय, पण आम्ही आमच्या समाजासाठी एक धडपोलीला रुग्णालय काढलं, एक शहापूरला काढलं आणि एक रत्नागिरीला काढलंय. अगदी कोकणचा विकास काय असतो तो शैक्षणिक रित्या आपले विद्यार्थी मजबूत झाले पाहिजे, त्यासाठी तलासरीच्या नाक्यापासून म्हणजे गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत अभ्यासिका खोलून दररोज विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागत आहेत. आम्ही आरोग्याबाबत दररोज दोन ते तीन मेडिकल कॅम्प करतोय. नुसत्या गप गप्पा मारणारे, टीका करणारे आम्ही नाही आहेत, तर आम्ही शाळा शाळामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना सांगतोय, दादांनो, अडाणी लोकांच्या ताब्यात सत्ता देण्यापेक्षा, भ्रष्टाचारी लोकांच्या ताब्यात देण्यापेक्षा गावच्या ग्रामसेवकापासून जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असेल, सी ओ असेल, एस पी असेल, एवढंच नाही तर राज्याचा मुख्य सचिव हा आपल्या मातीतून गेला पाहिजे. ह्याच्या पुढे जाऊन सांगतो, ज्याप्रमाणे वाड्याचे दोन रत्न, तीन रत्न, मग हेमंता पाटील असतील का देशामध्ये एकोणचाळीसवे यू पी एस सीला आले, चिन्मय पाटील असतील, काल त्यांच्या घरामध्ये आम्ही गेलो होतो, आईबाबांना भेटलो का जे जी एस टी निर्माण करायला कोविड काळामध्ये देशाच्या सर्वोच्च पदावरती का कोविड वॅक्सिन पूर्ण देशामध्ये त्यांनी केलं. त्याचबरोबर यतीश पाटील असतील का जे जी एस टीला ऑफिसर आहेत, याप्रमाणे घराघरातले आपले विद्यार्थी मोठे प्रशासनात जाऊन दिल्लीचा पंतप्रधान कार्यालय चालवणारे विद्यार्थी, ज्याप्रमाणे वाडा कोलम प्रसिद्ध आहे त्याप्रमाणे इथले विद्यार्थी घडले पाहिजेत. हे काम विधायक काम आम्ही करतोय, त्यामुळे आम्हाला आमच्याबरोबर अशी चांगली माणसं सतत येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमच्याबरोबर आलेले अनेक लोक बांधव आमच्याबरोबर आहेत, हा आम्हाला विश्वास आहे. काही विजयाची नांदी इतकंच या प्रसंगी. बारामध्ये आपण आहोत, या बारा वार्डमध्ये वार्डमध्ये का आमचे उमेदवार डिस्क्वालिफाय झालेले आहेत, त्यामुळे आता तिथे आम्ही तिथे प्रफुल्ल पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत, त्याला जाहीर पाठिंबाचा दिलेला आहे, बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांनी रा न नगरपंचायतचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हेमांगीताई पाटील यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे नगराध्यक्षपदाचा.